नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही पिकं सांगणार आहे. तर ऑक्टोबर जो महिना आहे हा आपल्याला खूप सुटेबल आहे लागवडीसाठी. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये होतं काय, तर वातावरण पूर्णतः बदलतं, म्हणजेच आपला परतीचा पाऊस जो आहे हा सुरुवातीलाच सुरू होतो आणि मध्यंतरमध्ये संपतो. परंतु यावर्षी जो रिटर्न मान्सून आहे हा थोडासा लांबलेला आहे. पण तरीसुद्धा मान्सून जरी लांबलेला असला तरीसुद्धा पिकामध्ये फारसा काही फरक पडणार नाही आहे. उलट यावर्षी चांगल्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळते आणि ती पुढेही तशीच पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याअगोदर जे शेतकरी आपल्या Green Gold चॅनलवर पहिल्यांदाच आले असतील अशा शेतकऱ्यांनी आपल्या Green Gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. तर मित्रांनो, भाजीपाला पिकामध्ये सध्या तरी बरेचसे पिकं गाजलेत आणि बरेचसे पिकांचा रेट जो आहे खूप कमी आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळीच पिकं सांगणार आहेत की जी तुम्हाला चांगल्यापैकी उत्पन्न देऊन जाऊ शकतात. खास करून या पिकांवर वातावरणाचा फारसा काही जास्त प्रभाव पडणार नाही आहे आणि काही पिकं असे पण आहेत की जे वातावरणावर अवलंबून आहेत, म्हणजेच त्याच्यामध्ये जर वातावरण बिघडलं तर आणखी तेजी पाहायला मिळू शकते. तर अशीच पिकं आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सगळ्यात पहिलं जे पीक आहे तर याच्यामध्ये आहे गवार लागवड. गवार लागवड जी आहे ही आपण कधीही करू शकतो. विशेष म्हणजे जून महिन्यामध्ये जर केली अस असेल किंवा असती तर जून महिन्यामध्ये फारशी लागवड सक्सेस होत नाही, कारण नायट्रोजन एक्सेस दिला जातो किंवा टाकला जातो आणि एक्सेस नायट्रोजन गेल्यामुळं काय होतं तर वाढ जी आहे खूप जास्त होते, म्हणजे पीक फक्त माजतं, त्याच्यावर उत्पन्न पाहिजे तसं मिळत नाही. म्हणून शक्यतो जून लागवड जी आहे शक्यतो टाळावी, किंवा जर जून लागवड असेल तर मग मात्र नत्र जे आहे तर कमी द्यायला पाहिजे. आता ऑक्टोबरमधली जी लागवड आहे, ऑक्टोबर लागवडीमध्ये खत सुरुवातीला लगेच देण्याची गरज नाही आहे. हळूहळू किंवा टप्प्याटप्प्याने तुम्ही खत देऊ शकता किंवा ताकंडीवर सुद्धा गवार चालवू शकता. आत्ताच्या करंट सिच्युएशनमध्ये गवार जी आहे साधारण साठ ते सत्तर ऐंशी रुपयापर्यंत गवार चालते आणि थंडीमध्ये आणखी रेट वाढेल. मुळात गवार ही उष्ण आहे आणि त्यामुळं जशी जशी थंडी वाढेल तशी तशी हळूहळू मागणी पण वाढेल. आणि दुसरी एक गोष्ट की थंडी सुरू झाल्यानंतर बरेच पिकं जे आहे अशी आहेत की त्यांचं उत्पादन घटतं, यामध्ये गवारसुद्धा येतं. जशी थंडी वाढेल तसं तसं उत्पादनावर त्याचा फटका बसेल, परिणामी रेट जो आहे हा वाढेल. त्यानंतर दुसरं जे पीक आहे तर हे आहे भेंडी. आत्ताच्या कंडिशनलाही बऱ्याच शेतकऱ्यांकडे भेंडी आणि दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये रेट मार्केटला मिळतोय. तर मित्रांनो घाबरू नका, कारण भेंडीसुद्धा त्याच कॅटेगरीमध्ये येते ज्या कॅटेगरीमध्ये गवार येते. म्हणजे जशी जशी थंडी वाढणार तसं तसं ॲटोमॅटिकली उत्पन्न जे आहे हे उत्पन्न कमी होणार, खूप कमी पडतं. म्हणजे अक्षरशः जर तुमचा माल जो दिवसाला शंभर किलो जर निघत असेल तर थंडीच्या कालावधीमध्ये बळच बळच चाळीस किलो पंचेचाळीस किलो एवढा माल निघतो, एवढा प्रभाव पडतो थंडीचा. त्यामुळं आत्ता जरी वीस रुपये रेट असेल तरी थंडीमध्ये साधारणतः नोव्हेंबरनंतर चांगल्या प्रमाणात रेट उचलतील. आणि आत्ता जरी लागवड केली तरी लक्षात घ्या जास्त वाढ होणार नाही आहे.
पीक खूप जास्त कधीच वाढणार नाही ज्यावेळेस थंडी असेल. तुम्हाला अपेक्षित वाढ जी आहे साधारणतः जानेवारी महिन्यानंतरच तुमचं पीक चांगलं वाढलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. आताच्या कंडिशनमध्ये आणि उन्हाळ्याच्या थंड हिवाळ्याच्या कंडिशनमध्ये जवळजवळ तीस ते चाळीस रुपयापर्यंत फरक दिसून येऊ शकतो. त्यानंतरचं पीक आहे हिरवी मिरची. हिरव्या मिरचीमध्ये भरपूर सारे व्हरायटी आहेत, तुम्ही कोणतीही लागवड करू शकता तुमच्या भागानुसार जी चालते ती. आता मिरचीमध्ये सुद्धा खूप समस्या आहे, त्यातली पहिली म्हणजे कोकड्या बोकड्या किंवा ज्याला व्हायरस आपण म्हणतो. तर व्हायरस येऊ नये याच्यासाठी आणि पीक कंटिन्युअसली उत्पन्न देत राहावं याच्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त ताकांडी वापरायचे. फक्त जे रेग्युलर डोस मी तुम्हाला सांगत असतो तर तुम्हाला कोणत्याही व्हिडिओमध्ये मिरचीच्या शेड्यूल पिकामध्ये किंवा माहितीमध्ये तुम्हाला ते पूर्ण शेड्यूल जे आहे हे मिळून जाईल. तुम्ही कोणत्याही मिरची लागवडीचा व्हिडिओ पाहिला तर त्याच्यामध्ये मी शेड्यूल दिलेला आहे, तुम्ही ते शेड्यूल पाहून त्यानुसार पिकाचं शेड्यूल बनवू शकता. रेट जो आहे साधारण आत्ताच्या कंडिशनलाही चाळीस रुपये पन्नास रुपये चालू आहे आणि रेट हा आणखी वाढेल, मिरचीचा रेट शंभर टक्के वाढेल, कारण थंडीमध्ये सुद्धा तोच प्रॉब्लेम येतो, कोकड्या बोकड्या असेल किंवा उत्पन्न असेल या सगळ्याच गोष्टींचा प्रभाव मिरची पिकावर सुद्धा पडतो. यानंतरचं जे पीक आहे तर ते पीक आहे दोडका. दोडका पिकाला सुद्धा चांगली कंडिशन आहे आणि त्यासोबत कारलं सुद्धा आहे. हे पाच पिकं जे आहेत तर हे मी तुम्हाला आत्ता सांगतोय आणि या पिकावर थोडासा जास्त भर जर दिला तर तुम्हाला चांगल्यापैकी फायदा याच्यामध्ये होऊ शकतो. कारलं आणि दोडकं हे दोन्ही पीक असे आहेत की यांना एक वर्षापासून काय तर दोन वर्षापासून रेट चांगला मिळतोय आणि विशेष म्हणजे कारलं आणि दोडकं दोन्हीलाही मागणी चांगली असल्यामुळं आणि पुरवठा पाहिजे तेवढं होत नाही किंवा उत्पन्न पाहिजे तेवढं मिळत नाही, त्यामुळं रेट चांगला मिळतो. आणि हे ठराविक शेतकऱ्यांसोबत होतं की पाहिजे तेवढं उत्पन्न मिळत नाही. मुळात हे दोन पीक असे आहेत की यांचं उत्पन्न खूप चांगलं मिळतं, परंतु माल तसा निघाला पाहिजे. तुम्हाला जर माल सरळ पाहिजे असला, चांगला पाहिजे असला, चकाकी व्यवस्थित असली पाहिजे, त्यासोबत रोगराई प्लॉटवर कमी असली पाहिजे, तर ताकांडी आत्तापासूनच तयार करून ठेवा. आणि ताकांडीशिवाय तुम्हाला ही जी एवढी पण पिकं मी सांगितली एकाही पिकाला ताकांडीशिवाय चांगलं सोल्युशन नाही आहे. म्हणजे एकतर पहिली गोष्ट रसशोषक किडींचा प्रादुर्भाव कमी होतो, त्यानंतर दुसरी गोष्ट व्हायरस लवकर येत नाही किंवा येतही नाही, तिसरी गोष्ट पाहिजे तेवढे न्यूट्रिएंट्स सगळे एकाच खतातून मिळून जातात, परिणामी तुम्हाला इतर खतं देण्याची गरज पडत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे व्हायरस. व्हायरस जो आहे तर रसशोषक कीड आली तर व्हायरस येतो, परंतु ताकांडी जर वापरत असाल तर मात्र व्हायरस येत नाही, कारण रसशोषक कीड पाहिजे तेवढी येत सुद्धा नाही आणि येत येणार पण नाही. फक्त लक्षात ठेवा, आपल्याला जेवढी पण पिकं आपण करतोय तर त्याची काळजी घेताना आपल्याला स्टिकी पेपर्स हे वापरायचे किंवा स्टिकी ट्रॅप आपण ज्याला म्हणतो तर हे वापरायचे, जेणेकरून प्लॉटमध्ये साधारणतः वीस ते पंचवीस जर स्टिकी ट्रॅप लावले तर आपल्याला इंडिकेशन पण कळून जाईल आणि त्यानुसार तुम्हाला ताकांडीच्या स्प्रेचं नियोजन सुद्धा करता येईल. मित्रांनो, तुम्हाला जर अजून काही माहिती लागली तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. त्यासोबत जी पाच पिकं मी तुम्हाला सांगितली ही पाच पिकं गॅरंटेड आहेत आणि तुम्ही ते अगदी आरामात लावू शकता. यामध्ये सहावं पीक जे आहे तर हे आहे टोमॅटो. आणि टोमॅटो मी अजूनही सांगेल की तुम्ही तुमच्याच कंडिशनवर लावा, कारण टोमॅटोचं चिन्ह अजूनही वेगळं आहे.
कारण लागवड मात्र भरपूर आहेत, परंतु पाहिजे तेवढं उत्पन्न मिळत नाही आहे, वातावरण सारखं फिरतंय, परिणामी टोमॅटोवर वेगवेगळे रोग येत आहेत, ते सुद्धा कंट्रोल होत नाही. तर तुम्हाला जर टोमॅटो करायचा असेल तर ताकंडीवर करा आणि शक्यतो ताक अंडीच वापरा, कारण खर्च कमी लागतो आणि बुरशीजन्य रोगसुद्धा कमी होतात. आता हे बऱ्याच लोकांना पचतच नाही, कारण खूप पिकं याच्यावर आपण घेतलेत, परंतु टोमॅटो शेतकऱ्यांचा भरोसा येत नाही. त्यामुळं बाबांनो, ज्यांना खर्च करायचा त्यांनी बिनधास्त खर्च करा, परत तोट्यात गेल्यावर माझ्या नावानं ओरडू नका, फक्त एक एवढी कृपा करा. नाहीतर मग भाव सापडला तर म्हणणार नाहीत की तुमच्यामुळं सापडला, परंतु भाव जर नाही सापडला तर मात्र शंभर टक्के सांगणार की तुमच्यामुळेच मला भाव नाही मिळाला. त्यामुळं तुमच्या रिस्कवर तुम्ही करा, परंतु जे पिकअप तुम्हाला पाच पिकं सांगितलेत या पाच पिकांना तुम्हाला चांगल्यापैकी रेट मिळेल. टोमॅटोचं चिन्ह अजूनही अंधारात आहे, कधीही रेट उतरू शकतात. जर वातावरण जर साफ राहिलं तर पुढच्या पंधरा दिवसाचे रेट जे आहेत ते पाच दहा रुपये कमी होतील, एवढं मात्र नक्की. परंतु खूप कमी होतील असं नाही आहे, कारण थंडीमध्ये सगळ्याच भाजीपाल्याला रेट असतो आणि थंडीमध्ये सुद्धा टोमॅटोलाही रेट कमी होत नाही. त्यामुळं आत्ता जरी चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये मिळत असेल, कमी जरी झाला तरी तो पंचवीस रुपयापेक्षा कमी होणार नाही, एवढं मात्र निश्चित सांगू शकतो. त्यामुळे टोमॅटो लागवड तुम्हाला करायची असेल तर करू शकता, फक्त स्वतःच्याच गॅरंटीवर लावा. मी टोमॅटोला गॅरंटी दिली नाही आहे, हे समजून घ्या. धन्यवाद.